ज्या टायमाला लहान होतो त्या टायमाला आई सरपण येत नव्हती ती. आता आता मोठं झालो, लग्न झालं, मुलं झाली, बाप बायको सरपण आणायला ती. नात्याची शामडीची नाळी पोर म्हणते, पोरगीच भेटांनी पोरगीच भेटांनी. या पहा भाऊ, पोरगी भेटल्यावर असे हाल होते. हे बघ मग हाल, ते सरपण घेऊन चाललो की हाल बेकार मी, पण काय सांगावं आता. ज्या टायमाला लहान होतो त्या टायमाला आई सरपण आणत होती. आता लहानपणी खूप मजा केली, खूप ऐश केली. आता लय अवघड चालू आहे, काय सांगा तुम्हाला. आईची माया कोणाला शिवू शकत नाही. आई ती आईच राहती, बायको ती बायको राहती, खूप आंबट करून घेती. या सरपण लागत मला. इथं मोसंबीच्या बागात आलो तुम्ही, दादाचा बाग इथं इथं आलेले बघा मोसंबी बाग. आता मोसंबी खायची आहे मोसंब्याला. हे बघा इकडं आलो तो सरपण घ्यायला. सरपण घेता घेता ध्यान गेलं मोसंबीकडं, म्हणलं बघू आहे का नाही इथं. तर त्या मावशीला विचारलं, त्या मावशी म्हणे घ्या म्हणे एखादी मोसंबी. तर आम्ही आता मोसंबी पाहू राहिलो, मोसंबी खायची आहे. बघा आता कुठं असं तुम्हाला दिसती का कुठं चांगली, सांगा बरं कमेंटमध्ये सांगा. मोसंबी कोणी कोणी खायले, कोणी कोणी नाही. इकडे सरपण घ्यायला आलो तुम्ही, तर सरपण घेता घेता ते योगेश भाऊ म्हणे जा म्हणे आमच्या वावरामध्ये सरपण आहे म्हणे. तर सरपण घ्यायला असेल तर पण तसं मोसंबीचं बाग बी होतं त्यांचं इथं. तर मोसंबी खायसाठी आलो मी. हे बघा मोसंबी खायसाठी आलो तो. पण आता एक मोसंबी खायची, एक दोन मोसंबी तोडू शकतो आपण, तसं काही म्हणणार नाही ते आपल्याला नाही काही. हे बघा इकडे बगीचा आहे, एक मोसंबी झाड. या मोसंबी झाडाला आम्ही खत टाकले होतो. त्या त्या झाडाला असं खत टाकतो गोल असं गोल, पाच लिटरचे बकेट घेऊन असं ते दादा सांगितलं होते आम्हाला, असं गोल टाका. मा मित्र आणि मी, मा मित्र नाव किशोर, आम्ही दोघांनी या बागात खत टाकलं होतं. हे बघा बाग किती लांब लोक आहे. पार ते झाड दिसतं का? तो लिंब दिसतोय का तुम्हाला? तो लिंब, हा बस ते लिंब लोक बांधते. ते तेव्हा आता झाडं थोडी कमी झालेली इथं. पहिले इतके झाडं होते की बस लय भरपूर काही झाडं होती इथं. हे बघ हे मोसंबी आता हे मोसंबी बघा, याच्यातून पाणी निघू राहिलं म्हणजे ढासळलेली आहे ना. मोसंबीचं झाड म्हणजे ढासळलं राहतं. एक मोसंबी सापडत नाही आपल्याला म्हणलं कसं व्हायचं. एक खायची. हा, आता मोसंबी भेटली आपल्याला पहा. ही बी डासळलेली, हे पहा, ही बी डासळलेली. ही इथं डासळ दिसते की, हे बघ, ही डासळलेली मोसंबी आहे. तर असेच आमची व्हिडिओ पाहत जा, आमचे व्हिडिओचे लाईक आणि सबस्क्राईब करीत जा. ही तुम्हाला सर्वांना विनंती, तुम्हाच्यासाठी जसं प्रयत्न होईल तसे व्हिडिओ काढू शकतोय मी, मग चांगलेच चांगले व्हिडिओ काढू शकतोय. हे बघा, पहिले आम्ही लहान जेव्हा लहान होतो, पाचवी सहावी सातवी, तर या साईडचं जे वडं दिसतं, ये जो नाला इधर का, इधर से एक खेत वो साइड को, और वो साइड से इधर आते थे हम जब वो दादा रहते थे, हम जब छोटे छोटे बच्चे थे, जब ये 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 वो मौसम्बी लेने को आते थे और चोरी करके लेके भाग के जाते थे. फिर वो हाँ शाम को हमको पकड़ के बहुत मारते थे. म्हणजे संध्याकाळच्या टायमाला आल्याच्या नंतर, ते गावात आल्याच्या नंतर आम्हाला बोलत होते, मारित होते, पण कधी असे म्हणले नाही की या का नका येऊ. दादाचं खूप मोठं प्रेम आहे. कधी आल्याच्या नंतर दादा म्हणले नाही की घ्या का नका घेऊ. तर त्यांनी हर गोष्टीला म्हणे घ्या भाऊ खा, विचारून घ्यायचं म्हणे, चोरी नाही करायची म्हणे, कधी चोरी केलं चांगलं नाही राहतं म्हणे. तर जी गोष्ट विचारून घेतली ती बरी राहते. आता त्या ताई बी त्या ताईला विचारलं मी, ताई म्हणे घ्या म्हणे. तर हे बघा मोसंबीच भेटत नाही इथे. हे बघा ही झाडे, मोसंबी झाड हे बघा. ह्यो जो रस्ता दिसतो ह्यो, हां, ही बोळकण दिसते इथून इकडं असे पाण्यातून तिकडं तिथून असं. तर असंच आम्ही मोसंबी घ्यायला येत होतो, असंच मोसंबी घेऊन जात होतो गुपचितमध्ये. वड्याला पाणी पहा आमच्या वड्याला पाणी, हे बघा हे पाणी, हे झाड, हे मला पुरं घाम फुटला कारण की मी सरपण घ्यायला आलो तिथं. सरपण घेता घेता आता मोसंबी सुद्धा दिसत नाही. मोसंबीला चौकशी करायला लागेल कुठे आहे कुठे नाही. तर धन्यवाद. लाईक आणि सबस्क्राईब करा माझा व्हिडिओ. तुमच्या लोक आलेला आहे, कुठं आलं, कोणत्या गावात आलं, कोणत्या जिल्ह्यात आलं, तर कमेंटमध्ये सांगा. तुम्हाला सर्वांना हीच माझ्याकडून विनंती, मला सपोर्ट करा. तुमचं खूप खूप आभार राहील. तिकडे ते योगेश भाऊ येईल आमचे. हां, चला धन्यवाद. परत दुसरे व्हिडिओ काढण्यासाठी मी प्रयत्न करेन, चांगलंच चांगले व्हिडिओ काढेल. तसं सध्याला पहिले व्हिडिओ मला जमत नाही, एवढे खास बनवता येत नाही. ही मोसंबी आता मोसंबी खायची आता. हम्म.